नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही हे ठिकाण पाहिलं असेल, तुम्हाला समजलं असेल, आम्ही मागच्या वर्षी या ठिकाणी आलतो. हे ठिकाण आहे पानशेत धरणाजवळ आणि सुंदर ठिकाण आहे. आता पाऊस पडतोय, पण तुम्ही हा जो व्हिडिओ पाहिला सुरुवातीचा तर तुम्हाला समजलं असेल हे ठिकाण किती निसर्गरम्य आहे. तर आता या ठिकाणी आम्ही थांबलो होतो, काल रात्री आलतो. काल रात्री काही दाखवण्यासारखं नव्हतं, पण आज सकाळी मात्र हा सुंदर नजारा तुम्ही पाहताय. तर असं हे सुंदर ठिकाण, पाण्याजवळचं ठिकाण आज आम्ही या ठिकाणी आलोय. तुम्ही सुद्धा येऊ शकता तुमच्या फॅमिलीला घेऊन आणि इथं राहू शकता आणि सुंदर आहे. मी जिथं थांबलोय तिथून सुद्धा काय काय गोष्टी सुंदर दिसत आहेत. बाय the way हे झाड आहेत त्यामुळे असं दिसतंय, परंतु बघूयात काय होते आजच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात झाली एक दिवस आधी, म्हणजेच संध्याकाळच्या वेळी आम्ही निघालो एक साडेसहा वाजता. निघायला उशीर झाला, पण हे पावसाचं वातावरण कंटिन्यू होतं, थोडंफार ट्रॅफिक लागलं. पुण्यापासून पानशेत एक गुगल मॅपच्यानुसार पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खूप सुंदर नजारे आम्हाला पाहायला मिळाले. रात्री अंधार पण लवकर पडला, त्यामुळे आम्हाला काही गोष्टींचं लिमिटेशन होतं, पण सुंदर सिंहगडच्या पायथ्याजवळ आमचा उपहार झाला. तिथून आम्ही मग आमचं नेहमीचं ठरलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी गेलो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय आमच्या हॉटेलच्या बाहेरचा एक नजारा, समोरचा मेन रोड आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो ते हॉटेल हे. तर आता आम्ही थोडंसं बाहेर आलो आहे. आता वाजलेत सकाळचे साडेआठ, वाटत नाही साडेआठ वाजलेत, वातावरण असं असल्यामुळं वाटत नाही आहे. सुंदर नजारा या ठिकाणी. आता पाऊस पडतोय त्यामुळं म्हणलं जरा आता परत जावं लागतं मला वाटतंय घरी. सकाळी सायकल चालवतोय माणूस. आम्ही हॉटेलला राहिलो, थांबलो. ह्याच हॉटेलचं हेच हाच मालक आहे, सगळे दोन्ही एकच आहे. हे जरा अजून चांगलं हॉटेल आहे ह्या साईडचं. तुम्ही इथं येऊ शकता, जरा जास्ती पैसे आहेत, पण तुम्हाला ॲम्बियन्स चांगला मिळेल ह्या ठिकाणी. चला जाऊयात आपण आता अजून पुढं बघूयात.
हम्म, तर आमच्यावर आहेत आता आमचे मित्र देशपांडे. काय कसा अनुभव आहे तुमचा इथला निसर्गातला?
बघा, पावसाची पहिली झुळूक जाणवली आणि अप्रतिम नजारे. धरणात पाणी भरतंय, सगळीकडे हिरवगार झालेलं आहे.
हा नाही, इथं इथं लोकांनी यावं का नाही यावं?
मन प्रसन्न करणारं क्लायमेट आहे. नाही, इथं लोकांनी जरूर यावं. ट्रॅफिक नाही, पोल्युशन नाही आणि मस्त वाटतंय.
हां,
आनंद घ्यायला जरूर या.
आणि जवळ आणि जवळ आहे आणि आणि जवळ आहे पुणे.
हा, पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. नक्की या, मजा करा.
हा बघा, हे लोक या यायला लागलेत. लोक असे असे लोक टू व्हीलरने पण यायला लागलेत, तर आपण का नाही येऊ शकत फोर व्हीलरने? तर अशा प्रकारे आपली पानशेत धरणाजवळ असणारी एक छोटीशी ट्रिप आपली पूर्ण झाली. आणि आता मी चाललो आहे घरी. आता दुपारच्या वाजलेत बारा बरोबर आणि माझी गाडी घेऊन मी चाललो आहे घरी. आणि आम्ही काल गेलतो मोठ्या गाडीतनं, आता माझी गाडी मी परत घेऊन चाललो आहे घरी. चलो, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता मला काम आहे, काढलेले व्हिडिओचं सगळं एकत्रीकरण करणं, सगळ्या गोष्टी करायला लागतील. आणि आज घरी जाणं गरजेचं आहे. उद्या काम आहे, परवा काम आहे, त्याची तयारी करायची नेहमीप्रमाणे.